हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर मुलांची फरमाईश होती की ना पिझ्झा करायचा. दिवाळी खाऊन खाऊन खूप कंटाळले बरं का. मग कसं आहे, बहिणीचा मुलगा पण आलाय आणि त्यांना सगळ्यांना ना पिझ्झा खाऊ वाटलेला. तर चला म्हटलं छान असा पिझ्झा खायचा. असं नाही आहे की फक्त बाहेरच जाऊन पिझ्झा खायचा, तर तो होममेड पिझ्झा पण करता येतो आणि ना हेल्दी पण असतो. तर खूप छान असा मी ना घरीच पिझ्झा करणार आहे. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवा. फक्त ना बेस आणलाय बरं का नवीन, मी विकत असा बेस आणलाय मी. तर आता छान असा ना घरी पिझ्झा करणार आहे ओव्हनमध्ये. तर आता ओव्हन ना हीट करायला ठेवते 10 मिनिटं. तोपर्यंत ना आपण सगळं साहित्य काढत तोपर्यंत ना आता ओव्हन 10 मिनिटं हीट होईल. तर 10 मिनिटं हीट झाल्यानंतर मग ना एक 5 मिनिटातच पिझ्झा तयार होतो. तर पिझ्झाला काही एवढं सामान नाही आहे, पण जेवढं घरात आहे ना तेवढ्या सामानामध्ये मी पिझ्झा बनवणार आहे. तर कांदा घालणार आहे, त्यामध्ये टोमॅटो घालणार आहे आणि ह्यात काकडी, या तीन वस्तूंपासूनच करणार आणि त्यामध्ये तीळ पण टाकणार आहे. तीळ टाकल्यानंतर पिझ्झा छान होतो. आता कसं आहे, मक्याचे दाणे हे पिझ्झा तयार करण्यासाठी हे मायो एक आणले, शेजवान चटणी पण आहे आणि रेग्युलर घरात असतेच शेजवान चटणी वगैरे, चपाती वगैरे पण मुलं खातात चपाती बरोबर. मग मी एवढं हे एक शेजवान चटणी, आणखी हे पिझ्झा मसाला, चिली फ्लेक्स आणि अमूलचं चीज, एवढं साहित्य वापरून मी आता पिझ्झा करणार. चला आता ना कटिंग करते. आता सिम्पलच आहे बरं का, पूर्ण दाखवा. जे आपण भज्याला कांदा चिरतो ना तसा चिरणार आहे, नाहीतर मग ना मुलांना कसं आहे तो पिझ्झामधला ना काढून टाकतात कांदा टोमॅटो, मग ना त्यासाठी म्हटलं चला मॅशरमध्ये करून बारीक करून ना वेगळ्या पद्धतीचा पिझ्झा करून दाखवा. मग लहान मुलं काय करतात, बारीक सगळं साहित्य बारीक करून टाकलं ना पिझ्झामध्ये अजिबात काढत नाही. नाही तर मोठा टोमॅटो करून टोमॅटो कांदा टाकला ना तर मुलं काय करतात त्याच्यावरचं वरचं काढून टाकतात आणि ना फक्त पिझ्झाचा बेस आणि चीज खातात. त्यासाठी ना अशा पद्धतीचं ना एकदम बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यावरती टाकायचं. त्यांना समजत सुद्धा नाही चीजमध्ये ना एकत्र झालेला. ते बघा कसा चाललाय बेस
कुर्र कुर्र उंदीर खाल्लंय ना.
पिझ्झा. हे बघा ह्याच्यामध्ये टाकले मी, आता ते छान असं बारीक करून घेते.
मी करतो ना मम्मा.
नको पटपट करायचं.
हा. नाही, मी कर. कर. येतोय का?
हे पहा किती छान असं बारीक झाले. आता आता एक तर पिल्लू खाते, आता ह्यामध्ये ना लावते. चला आता कसं लावायचं दाखव.
अर्ध करून ना?
नाही, आता असंच लावते, नको.
नाही, अर्ध कर.
आता ह्याच्यावरती ना हे लावते,
मायो.
हे सगळीकडे लावून घ्यायचं. खूप छान लागतो पिझ्झा. आणि घरी पण कसं आहे, जेव्हा आपल्याला खाऊ वाटतं ना तेव्हा आपण करू शकतो. हे सगळीकडे असं लावून घ्यायचं. खाल्लं पण. मला दाखव थोडं. चला आता हा पिझ्झा तयार झालाय, हे बघा. आणि छान असा ना ओव्हन पण छान असा गरम झालाय. आता त्यामध्ये हा पिझ्झा मांडून देते. हा आता 2 मिनिटासाठी ना आता त्यामध्ये छान असा होऊन जाईल पिझ्झा. आता पिझ्झा तयार करायला आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा होतोय ओव्हन मधला आणि होममेड पिझ्झा. पिझ्झा तयार झालाय बघा, एंड झालाय. आता चला तुम्हाला दाखवते मी कसा झालाय ते. हे पहा, खूप सुंदर असं त्याच्यावर चीज वगैरे ना मेल्ट झाले. येऊन दाखव ना जवळ बाळा. हे पहा किती छान असा मेल्ट झालाय. आता त्याला ना बाहेर काढते मी.
हा.
पहा किती छान असा पिझ्झा झालाय. आता ना सगळेजण मुलांना कापून देते, तर त्याला खायचा आहे. तर हा आलाय ना बहिणीचा मुलगा, त्यासाठी केलाय. तसं ना आमच्या घरी सारखा असतो, तो पण खातो. पण म्हटलं चला आता कसं आहे, कोणी आलं ना मग मुलं पण एकमेकांच्या नादवाद खातात ना, म्हणून छान असा केलाय.
मी पण खातो.
तर आरवला आणखीन ह्या बाळाला आणखीन पल्लवीला असं सगळ्यांना मिळून केलाय, छान झालाय. आता चला कसा लागतोय ना मुलं रिव्ह्यू देतील. आता त्यांना कट करून देते, छान छान गरम गरम पिझ्झा खाऊन घेतील. तर चला कसा वाटतोय पिझ्झा ना कमेंट करून पण नक्की सांगा बरं का.
खेळा खेळा खेळा.
चला आता कट करते.
सेम विकतल्यासारखा झालाय, असं वाटत पण नाही की ना घरी केलाय. खूप छान असं. आता त्यामध्ये ना काही म्हणजे नाही का वस्तू जेवढ्या होत्या ना 2-3 त्याच टाकले, पण तसं काय नसतं काय तेवढंच टाकावं, कारण ना फक्त चीजचा पण पिझ्झा असतो. आणि पनीर टाकल्यानंतर पण खूप छान. ही बघा पल्लवी कशी करते, तिला ना मोबाईल पाहिजे म्हणून. इकडे ना बाळा, हे पहा.
पल्लवी शांत बस.
वाव,
पहिला घास पल्लवीला.
नको तिला बाजू. पिझ्झा रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यांनी ना घरचा होममेड पिझ्झा करून पहा, खूप छान लागतो, टेस्टी लागतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.